हरिओम. गेल्या व्हिडिओमध्ये आपण पतंजली ऋषींनी आपल्याला जो अष्टांग योग सांगितलाय त्यामधले पहिलं जे आहे अष्टांग योगाचं पहिलं अंग ते आहे यम. हे 5 यम आपण गेल्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत. आज आपण नियम बघणार आहोत. जे पतंजली ऋषींनी आपल्याला 5 नियम सांगितले ते आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी स्वर्णा कौलगुड, निसर्गोपचार तज्ज्ञ, योग पंडित आणि योग प्राध्यापक आहे. आता आपल्याला हे 5 नियम सांगितलेत पतंजलींनी: शौच, संतोष, तप, स्वाध्याय आणि ईश्वर प्रणिधान. हे नियम आपल्या स्वतःच्या बाबतीमध्ये आपल्याला पाळायचे. त्यातला पहिला नियम आहे शौच. शौच म्हणजे शुद्धता. मग ती आतूनची पण शुद्धता आहे आणि बाहेरची पण. बाहेरची शुद्धता तर आपण करतो, रोज ब्रश करतो, रोज आंघोळ करतो, बाह्य शुद्धता करतो. त्यामध्ये सुद्धा ती अगदी रात्री झोपेतून आपण आडव्याचे उभे झालो की लगेचच आंतरशुद्धी झाली पाहिजे. म्हणजे शौच जे आहे ते अगदी डोळे आपण उघडले, उभे झालो की झालं पाहिजे. पण बऱ्याचदा बऱ्याचशा व्यक्ती ह्या दिवसभरामधली त्यांची कामं सुरू होतात, आंघोळ होते, नाश्ता होतो, त्याच्यानंतर शौचाला जातात. तर हे चांगल्या आरोग्याचं लक्षण नाहीये. तर शौच हे अगदी सकाळी सकाळी उठल्याबरोबर आपल्याला शौच झालं पाहिजे आणि नंतर स्नान सांगितलंय. आता ही झाली बाह्य शुद्धता. आंतरिक शुद्धता पण योगा अभ्यासामध्ये सांगितलेली आहे आणि हे षटकर्म सांगितले. धौती बस्ती तथा नेती त्राटकम नौलिकम तथा कपालभातिश्चैतानी षटकर्माणि प्रचक्षते. तर हे 6 षटकर्म आपल्या योग साधनेमध्ये सांगितलेले आहेत. त्याची माहिती आपण येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये घेऊयात नंतर. तर आतली शुद्धता पण सांगितलेली आहे की जेणेकरून आपण तोंडाने जो आहार घेत राहतो तो जठरामध्ये जाऊन जठरामध्ये अशुद्धता होते, लहान आतड्यामध्ये होऊ शकते, मोठ्या आतड्यामध्ये होऊ शकते. तर यांची सुद्धा शुद्धी सांगितली आहे. जे बाह्य वातावरणाशी आपले अंतर्गत अवयवांचा संपर्क ज्याच्यामध्ये येतो त्याच्यामध्ये अशुद्धी होती, तर त्यांची त्यांची शुद्धी सांगितली आहे. अगदी मनाची सुद्धा शुद्धी आपल्या योग साधनेमध्ये सांगितलेली आहे. तर त्याबद्दल आपण नंतर माहिती घेणार आहोत. तर शौच म्हणजे काय, तर आतली पण शुद्धता झाली पाहिजे आणि बाह्य शुद्धता पण झाली पाहिजे. त्याच्यानंतर आहे संतोष. संतोषी वृत्ती असली पाहिजे, समाधानी वृत्ती असली पाहिजे. जे आपल्याकडे आहे त्याच्यामध्ये आपल्याला समाधान असलं पाहिजे. त्याच्यानंतर सांगितलंय तप.
तप म्हणजे काय, तर काहीतरी मिळवण्यासाठी जे आपण ध्येय ठरवलंय त्यासाठी जे आपण कष्ट घेत असतो त्यालाच म्हटलेलं आहे तप. काही ना काहीतरी शारीरिक आपल्याला त्रास होत असतो, ते ध्येय साकारण्यासाठी जे आपण करतो त्याच्यामध्ये शारीरिक, मानसिक काही ना काही त्रास आपल्याला होत असतो, तरीसुद्धा आपण ते करत राहतो कारण आपल्याला ध्येयापर्यंत पोचायचं असतं आणि म्हणून त्याला तप असं म्हटलेलं आहे. योग साधना हे पण एक तप आहे. काही काही आसनं करताना आपल्याला कदाचित त्रास होतो, पण तरीसुद्धा आपण रोज ते करतो, जमवण्याचा प्रयत्न करतो, कारण आपल्याला काहीतरी चांगलं साध्य करायचं असतं. त्याच्यानंतर सांगितलंय स्वाध्याय. स्वाध्याय म्हणजे काय, तर स्व अभ्यास, आपल्या स्वतःचा अभ्यास केला पाहिजे. रात्री आपण झोपण्यापूर्वी एक 10 मिनिटं शांतपणे आपल्या अंथरुणावरती बसायचंय, विचार करायचा आहे की आपण चांगली काय काय कामं केली किंवा आज आपण कोणाचं काही मन दुखावलंय का, तर दुसऱ्या दिवशी बरोबर त्याचं आपण जाऊन माफी मागणं हे पण करायचंय. आज काही आपण वेळ उगाचच वाया घालवलाय का, कुठेतरी निरर्थक घालवलाय का, याचाही विचार करायचा आहे. तर हे स्व अध्याय करणे हे रोजच्या रोज आपण केलं गेलं पाहिजे. स्वाध्याय म्हटलेलं आहे त्याला. त्याच्यानंतर आहे ईश्वर प्रणिधान. ईश्वर प्रणिधान म्हणजे काय, कुठेतरी कुठल्या तरी शक्तीच्या पुढे शरण जाण्याची भावना आपल्यामध्ये असली पाहिजे, तरच आपण साधनेमध्ये पुढे जाऊ शकतो. ज्यांची वृत्ती अशी असते की मी जिथे लाथ मारेल तिथे पाणी काढेल, तर अशा व्यक्ती साधनेमध्ये प्रगती करू शकत नाहीत. अगदी काही काही व्यक्ती देव जर मानत नसतील, नास्तिक असतील, निदान आपल्या आईवडिलांना तर मानतात ज्यांनी आपल्याला जन्म दिलाय, तर त्यांच्यासमोर तरी नतमस्तक होण्याची वृत्ती व्यक्तीमध्ये पाहिजे, शरण जाण्याची वृत्ती जी आहे ती व्यक्तीमध्ये पाहिजे, म्हणजे ती व्यक्ती साधनेमध्ये पुढे प्रगती करू शकते. तर असे हे 5 नियम आपल्याला पतंजली ऋषींनी सांगितलेले आहेत, त्याचंही पालन करायचंय. शौच, संतोष, तपस, स्वाध्याय, ईश्वर प्रणिधान याबद्दलची माहिती आज आपण बघितली. यानंतर आपण पुढची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. त्रिवेणी योग आणि निसर्गोपचार केंद्राच्या Facebook पेजला, YouTube चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपण जे काही मोफत वर्ग घेणार आहोत तर ते पण आपल्याला करायला मिळतील, त्याचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील, त्यामुळे फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.